आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा पोलीस दलामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. 16 पोलीस निरीक्षकांसह 11 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 10 पोलीस उपनिरीक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी बदल्यांचे आदेश काढले आहेत. यामध्ये संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशनचे चर्चेत असलेले पोलीस निरीक्षक संतोष बाबूराव खेडकर यांची बदली जिल्हा विशेष शाखेत करण्यात आली आहे. तसेच पोलीस निरीक्षक दिगंबर हरी भदाणे यांची बदली शेवगाव पोलीस ठाण्यातून घारगाव पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. तसेच नक्षल सेलमध्ये नियुक्ती झालेले मात्र संगमनेर शहर पोलीस उपअधीक्षक कार्यालय घारगाव पोलीस ठाणे येथेच कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांची देखील बदली झाली असून आता ते शनी शिंगणापूर मंदिरामध्ये VIPंच्या प्रोटोकॉल सांभाळतील. DSNews24साठी अश्विनी पुरी, घारगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.